नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रात घरोघरी केला जाणारा नाश्त्याचा प्रकार, आपले हक्काचे कांदे पोहे. बऱ्याच वेळा पोहे कमी जास्त प्रमाणात जरी केले तरी केव्हा केव्हा पोह्यांचा लगदा होतो किंवा चिवट किंवा कोरडे होतात, कारण आपण जे पोहे भिजवतो त्याची पद्धत चुकते, कांद्याचे प्रमाण चुकते आणि बरेच काही कारणांमुळे पोहे बनवताना व्यवस्थित होत नाहीत. तर ते तसे होऊ नये म्हणून मी काही टिप्ससह तुमच्यासाठी परफेक्ट प्रमाणात हे पोहे कसे करायचे ते सांगितलेले आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा आणि आवडल्यास रेसिपीला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला पोहे करण्यासाठी आपण पोहे भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं दोन वाट्या आपण जे रेग्युलर वापरतो तेच पोहे घेतलेले आहेत आणि त्यांना व्यवस्थित गाळून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील जे बारीक कण असतात किंवा त्यातील बारीक चुरा असतो तो निघून जातो. नंतर आता आपण त्यांना भिजवून घेणार आहोत. तर मी त्यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे आणि असं हाताने व्यवस्थित चोळून त्यांना धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे असं काळसर पाणी दिसत असेल ते निघून जातं. आता मी हे एका गाळणीमध्ये गाळून घेणार आहे. तर आपल्याला या गाळणीमध्ये असे पोहे गाळून घ्यायचे आणि त्यातील सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता आपण इथं पोहे करण्यासाठीचे साहित्य बघून घेणार आहोत. तर अगोदर मी तुम्हाला कांद्याचे प्रमाण सांगणार आहे. तर आपण दोन वाट्या पोहे घेतलेले होते, तर त्याच वाटीने एक वाटी कांदा घ्यायचा आहे आपल्याला. कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, नंतर एक मध्यम आकाराचा बटाटा आहे त्याची साल काढून घेतलेली आणि त्याला मी फोडी करून घेतलेले आहेत. नंतर भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. नंतर दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. नंतर अर्धी लिंबाची फोड घेतलेली आहे. नंतर इथं एक चमचा साखर घेतलेली आहे आणि एक ते दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. एक तीन ते चार मिनिटांनंतर पोहे बघू शकता व्यवस्थित असे भिजले गेलेले आहेत आणि एकदम मोकळे मोकळे झालेले आहेत. तर याच पद्धतीने आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत. तर मी इथं फोडणीमध्ये हळद न टाकता पोह्यांमध्येच टाकून घेणार आहे. तर एक छोटा चमचा हळद इथं मी घेतलेली आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथं अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि तो पूर्ण मी यामध्ये त्याचा रस टाकून घेणार आहे या पद्धतीने. आणि हे व्यवस्थित आता हाताने मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं जे पदार्थ आहे ते एकत्र करून घ्यायचे आहेत. आता आपण पोहे कसे करायचे ते बघून घेणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवर मी एक कढई गरम करायला घेतलेली आहे आणि कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. आता इथं तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे, तेलही आपल्याला जास्त प्रमाणात टाकायचं नाही, नाहीतर पोहे ऑइली होतात, म्हणजे तेलकट असे पोहे येतात. त्यासाठी तेल थोडं कमीच प्रमाणात टाकायचं. आता तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहे आणि शेंगदाणे व्यवस्थित खरपूस असे तळून झाल्यानंतर त्यांना मी काढून घेणार आहे.
आता काढून याच्यासाठी घेतले कारण ते आपण जे दुसरे पदार्थ टाकत असतो त्यामुळे ते जास्त काळपट पडतात. नंतर त्यामध्ये बटाटा होता तो व्यवस्थित धुवून घेतलेला आहे आणि त्यालाही आता तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित तेलात शिजला जातो आणि खाताना कच्चा लागत नाही. आता एक मिनिटभर त्यालाही व्यवस्थित तेलामध्ये असं तळून घ्यायचं आहे. बटाट्याला फ्राय करत असताना त्याला असं चमच्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने असं परतत राहायचं आहे, म्हणजे तो एकसारखा व्यवस्थित शिजला जातो. आता त्याला आपण काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने मी झाऱ्याच्या साहाय्याने त्याला काढून घेते. पोह्यांमध्ये बटाटा टाकल्यामुळे खूप छान टेस्ट लागते पोह्यांची. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही बटाटे स्किपही करू शकता किंवा तुम्हाला अजून काही यामध्ये ॲड करायचं असेल तेही करू शकता. आता बटाटे काढून झालेले आहेत आणि आपण आता त्यांना फोडणी देऊन घेणार आहोत. तर मी इथं अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे. नंतर कांदा आपण टाकून घेणार आहोत आणि कांद्यालाही व्यवस्थित एक मिनिटापर्यंत तेलामध्ये असंच फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि सतत असं चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे. कांद्याला आपल्याला जास्त लालसर वगैरे करायचं नाही आहे. नंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि त्यालाही व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये जे आपण शेंगदाणे आणि बटाटे जे फ्राय करून घेतलेले होते तेही टाकून घ्यायचे आणि असं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण जे पोहे रेडी करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आणि त्यांना मिक्स करून घ्यायचे. आता मिक्स करत असताना एक टिप लक्षात ठेवायची की जास्त असं दाबून वगैरे मिक्स करायचं नाही, तर असं हलक्या हाताने आपण ते चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत चालायचं आहे. आता शेवटी त्यामध्ये मी जी साखर होती राहिलेली ती टाकून घेतलेली आहे. आपल्याला इथं साखर नेहमी शेवटी टाकून घ्यायची आहे. आता त्यावर मी झाकण ठेवून घेणार आहे आणि एक मिनिटापर्यंत अशी वाफ आणून घेणार आहे. पोह्यांवर असं झाकण ठेवल्यामुळे पोहे एकदम नरम होतात आणि जास्त वेळही नरमच राहतात, कडक वगैरे होत नाही. तुम्ही अर्धा तासानेही खाल्ले तरी पोहे जसेच्या तसेच नरम राहतात. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं एक वेळा. नंतर त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि तिलाही व्यवस्थित पोह्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता पोहे आपले किती छान नरम झालेले आहेत, अजिबात कडक वगैरे नाही किंवा तेलकट नाही आहेत किंवा चिवट वगैरे नाही आहेत, तर अगदी मोकळे मोकळे असे आपले पोहे तयार झालेले आहेत. आता मी हे पोहे एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. तर तुम्ही ह्या पोह्यांमध्ये अजून तुम्हाला जे पदार्थ आवडत असतील तेही ॲड करू शकता. असे ह्या पद्धतीने गरमागरम पोहे दिले तर सगळ्यांनाच आवडतील.
तुम्ही हे पोहे सर्व करताना त्यावर लिंबू, कांदा, नंतर जे बारीक शेव असतात फिक्कट ते टाकून घेऊ शकता किंवा चिवडाही टाकून घेऊ शकता. आणि हे सर्व साहित्य टाकल्यानंतर तुम्ही हे पोहे सगळ्या घरातील व्यक्तींना किंवा दोन पाहुणे घरी आल्यानंतर त्यांना देऊ शकता, त्यांना खूपच आवडतील. तुम्हाला हे पोहे अजून जास्त वेळ जर टिकून ठेवायचे असतील तर एखाद्या पातेल्यामध्ये गरम पाणी करून त्यावर हे पोह्यांची जी कढई असते ती ठेवून घ्यायची किंवा भांडं असतं ते ठेवून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे हे पोहे जास्त वेळ तसेच नरम राहतात. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.